kate <laughs> grampa विषय माझा आहे गेले नऊ ते दहा महिने झाले माघास स्वर्गीय वस्तीचा फंड आणलेला आता फंड आणल्यानंतर तो मी परत तक्रार केली तक्रार दाखल केली तेव्हा मी दोनदा तो निधी परत घालवला परंतु राजकीय दबाव पोटी परत तो निधी नाव थोडा चेंजिंग करून आणला नाव चेंज करून परत तो निधी आणला ठीक आहे निधी आणला माझा काय ते विकास कामाला विरोध नाही माझी भूमिका विकास व्हावा गावचा विकास व्हावा सांगता नेमका नेमका तुमचा निधी कुठल्या कामासाठी आला होता आणि कुठल्या प्रशासनाकडून तो निधी वळवला हा समाज कल्याणचा निधी समाज कल्याण आयुक्त आंबेडकर बोन तो शिंदे चर्मकार वतीसाठी फंड आलेला आहे तो फंड तिथं न वापरता तो वनवासवाडी गावामध्ये दोन मंदिर साईड नऊ काम कमी केलेलं आहे पण मी त्या उपोषणावर बसलेलो आहे माझी भेटला काय वाटलं मी अधिकारांना भेटलो पत्रवार केला सगळं केला कोणी याची मला दखल घेतली नाही पण गट विकास अधिकाऱ्यांनी जाणून चुकीच्या पद्धतीने आव्हान ते काम चालू करण्याची परवानगी दिलेली पावलं काय असणार आधी माझं ते काय आता मला जोपर्यंत काय भेटत नाही तोपर्यंत तो हल्ला नाही आणि संबंधित आज गट विकास अधिकारी आहे समाज कल्याण आयुक्त आहे संबंधित ग्रामपंचायतीने तोपर्यंत कागदपत्रे सादर केल्या आहेत किंवा काम विकास आहे विस्तार अधिकारी आम्ही चुकीच्या पद्धती कागद सादर केल्यानंतर आम्ही मागणी केली किंवा तुम्ही पुन्हा चौकशी करावा म्हणून गट पुन्हा चौकशी नेमली विस्तार अधिकारी निकम यांची चौकशी केली चौकशी त्यांनी तर अहवाल त्यांनी योग्य दिला पण गटविकास विकास चुकीचा अहवाल दिलाय राजकीय पोटी सगळा खेळ चाललेला आहे आमच्या माझ्या स्वर्गीय अन्याय होते जोपर्यंत मला न्याय भेटत नाही संबंधित अॅड्रेसिटी गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी तो हल्ला पूर नाही